ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ.
पक्षफुटीच्या वेळी वैभव नाईक यांना बऱ्याच ऑफर आल्या, तर अशा वेळी त्यांनी फायदा तोट्याचा विचार न करता निष्ठेनं शिवसेनेत राहिलेत, असं विधान सतीश सावंत यांनी केलं. पाहूयात.
आज वैभव नाईक यांचा वाढदिवस अत्यंत कुडाळ मालवणमध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, अत्यंत उत्साहामध्ये साजरा केला जातो आहे. जून बावीसमध्ये ज्यावेळी शिवसेना पक्ष फोडण्यात आला त्यावेळी वैभव नाईकांजवळ बऱ्याचशा ऑफर आल्या, पण मला वाटतं त्यावेळी त्यांनी निष्ठेने राहण्याचा निर्णय घेतला आणि निश्चितच कोणताही फायदा होऊ दे किंवा कोणतंही नुकसान त्या ठिकाणी होऊ दे, पण आपल्या घेतलेल्या निर्णयापासून ते निर्णयावरती ठाम राहिले आणि निश्चित ह्या जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये काम करत असतेवेळी मला वाटतं या जिल्ह्यातील त्यांच्यासोबत पाच वर्ष काम करण्याची आम्हाला संधी मिळाली. हे पाच वर्ष काम करत असतेवेळी जिल्ह्यातील जे जे शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, आंबा काजू विम्याबद्दलचे प्रश्न असतील, कोणत्याही शेतकऱ्यांबद्दलचा कर्जमाफीबद्दलचा प्रश्न असेल, जे जे प्रश्न सन्माननीय आमदार वैभव नाईक यांना ज्या ज्यावेळी निदर्शनास आणले, मला वाटतं या सर्व आंदोलनामध्ये त्यांनी मोठ्या हिरिरीने भाग घेतला आणि जे मला वाटतं दोन ते तीन वर्षामध्ये सुद्धा जी जी आंबा काजू फळपीक विम्याची जी काही प्रलंबित रक्कम मिळण्यासाठी जो विलंब होत होता, यामध्ये या असलेल्या विधानसभेमध्ये त्याने आवाज उठवून मला वाटतं निश्चित शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचं काम सन्माननीय वैभवजी नाईक यांनी केलेलं आहे. आज जिल्ह्यामध्ये मला वाटतं शेतकऱ्यांना विधानसभेत या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रश्न मांडतील असं आज या ठिकाणी कोणी कैवारी राहिलेलं नाही आहे. निश्चितच त्यांनी शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून वैभवजी नाईक यांनी काम केलेलं आहे. आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सत्तांतर झालेलं आहे, यामध्ये अपयश जरी आपल्याला आलेलं आहे तरी मला वाटतं पराभव झालेल्या दुसऱ्या तासापासून आज वैभवजी नाईक आपल्या मतदारांच्या संपर्कामध्ये राहिले आहेत. तेच काम आमदार असतेवेळी एकोणीस ते एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत जे काम ते जनतेसाठी करत होते, जो वेळ जनतेला देत होते, आज मला वाटतं तोच वेळ या जनतेसाठी देण्याचं काम करतायत आणि सांगतात की त्र्याहत्तर हजार मतं मला मिळालेली आहेत, त्या त्र्याहत्तर हजार मतदारांना मला वाऱ्यावरती सोडता येणार नाही आहे. अशा प्रकारचा पूर्णपणे विश्वास ह्या मतदारांवर ठेवणारे सन्माननीय वैभवजी नाईक आहे आणि आज त्याचं रूपांतर ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज प्रेमाने दिसत आहे. कदाचित धनशक्तीच्या समोर त्यांचा जरी पराभव झाला असेल तरी निश्चित या अपयशातून पुन्हा भविष्यामध्ये ती उभारी घेतील आणि या जिल्ह्यातील दोन हजार नऊमध्ये ज्या पद्धतीने त्यांनी ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेना उभं करण्याचं काम केलं त्याच पद्धतीने पुन्हा सुद्धा या दोन हजार पंचवीसमध्ये या जिल्ह्यातील शिवसेना उभा करण्याचे ते काम करतील आणि ती उभं करण्यासाठी त्यांना आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत राहू आणि त्यासाठी यशस्वी होण्यासाठी त्यांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.